श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर चला मी आज तुम्हाला तीन प्रकारचे हे ब्लाऊज डिझाईन आणि अजून दोन असे पाच प्रकारचे ब्लाऊज डिझाईन दाखवत आहे. तर बघा किती छान असे ब्लाऊज डिझाईन आहेत. ही चंद्रकोर साडीवरची ब्लाऊज डिझाईन आहे, चंद्रकोर साडीवरची. तर बघा याला किती छान अशी मी ब्लाऊज डिझाईन केलेली आहे मैत्रिणींनो. एक एक करून मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवते. आपण याची हुक लावून घेऊयात. हा बघा समोरून असा प्रिन्स कट हा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याचा गोल असा गळा आहे समोरचा. आणि बॅक साईड दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने बॅक साईड आहे डिझाईन केलेली बॅक साईडला. बघा मटक्या गळ्यावरती मी साडीच्या कपड्यापासून याला मस्त अशी डिझाईन तयार केली आहे. साडीचा कपडा असा आहे आणि स्लीव्हजला सुद्धा बघा अशा पद्धतीने मी इथे डिझाईन केलेली आहे बघा. आणि इथे मस्त छोटे छोटे लटकन आहे याला. आणि याची शिलाई काय घेतली ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा खूप अप्रतिम डिझाईन आहे नवीनच. तर चला दुसरा ब्लाऊज घेऊया आपण. आणि याला छान असे लटकन सुद्धा मी तयार केलेले आहे बघा. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतली हे तुम्हाला सांगते. आज तर गिरा आज तर कस्टमरचंच आहे आणि माझी शिलाई झालेली आहे तीनशे ऐंशी रुपये मी ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. तर हा झाला एक ब्लाऊज आणि आपण आता दुसरा ब्लाऊज घेऊया. बघा हा ब्लाऊज आणि छान असे याचे लटकन सुद्धा आहेत. तीस इंच चेस्ट चेस्टचा हा ब्लाऊज आहे ताईंनो. आणि न्यू ट्रेंडिंग ही ब्लाऊज डिझाईन चालू आहे. तर गोल गळ्यावरती बघा किती छान पद्धतीने मी ही डिझाईन तयार केलेली आहे.
आणि ह्या ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल. आणि स्लीव्जला सुद्धा मी इथे छोटे छोटे हे तयार केलेले आहे लटकन, बघू शकता. आणि समोरच्या साईडने हा प्रिन्सेस कटचाच ब्लाऊज आहे, प्रिन्स कट हा ब्लाऊज आहे. समोरून याचा गोलच गळा आहे आणि किती फिनिशिंग मध्ये हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे बघू शकता तुम्ही. तर याची शिलाई मी किती घेतली हे तुम्हाला सांगते. आणि येथे छोटे छोटे मोती सुद्धा लावलेले आहेत मी. तुम्हाला स्टिच करून घ्यायचे असले ब्लाऊज तर आपल्याला खूप वेळ लागतो कशी डिझाईन टाकायची टेलरकडे गेल्यावर. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजचे स्क्रीनशॉट घेऊन किंवा माझ्या चॅनलवरती ब्लाऊज डिझाईनच्या पोस्ट आहेत त्या पोस्टसुद्धा तुम्ही त्या डिझाईन ब्लाऊज टेलरला दाखवू शकता आणि स्टिच करून घेऊ शकता. मैत्रिणींनो, खूप छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी हा ठरणार आहे. आणि शिलाईसुद्धा तुम्हाला काय घेतलेली आहे आपण ते सुद्धा माहीत पडणार आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे तीनशे साठ रुपये. प्रिन्स कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कटची सिंपल प्रिन्सेस कटची ब्लाऊजची शिलाई आमच्याकडे दीडशे रुपये आहे. विथ अस्तर त्यांचंच असतं आणि दीडशे रुपये शिलाई मी घेते, न डिझाईन करता न लेस दोरी टाकता. पण ह्या ब्लाऊजची शिलाई मी एकशे साठ रुपये वाढून घेतलेले आहे डिझाईन केल्यामुळे. आणि स्लीव्जला सुद्धा छोटे छोटे नॉट टाकलेले आहे, लेस सुद्धा मी लावलेली आहे, मोती सुद्धा मी लावलेले आहे आणि डोरी सुद्धा मी लावलेली आहे. तरी सुद्धा मी एकशे साठ रुपये एक्स्ट्रा शिलाई मी ह्या ब्लाऊजची घेतलेली आहे आणि दीडशे रुपये शिलाई आपली प्रिन्सेस कटची अशी मिळून आपली तेवढी शिलाई झालेली आहे. तर चला या दुसरं ब्लाऊज घेऊयात आपण. तर बघा हा ब्लाऊज किती सुंदर आहे आणि याला अशा प्रकारचे मी लटकन तयार केलेले आहेत. साडीच्याच कपड्यापासून हे लटकन तयार केले. मार्केटमध्ये आपण लटकन घेण्यासाठी गेलो तर दीडशे दोनशे रुपये लटकनला आपल्याला लागतेत. तर बघा असे मस्त हे लटकन केलेले आहेत. पार्टीवेअर साडीवरती हे ब्लाऊज आहे.
आणि बघा याचा बॅक नेक तुम्हाला दाखवते. तर हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे ताईंनो. चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट. आणि याचा सुद्धा मी गोल गळा घेतलेला आहे समोरचा. खूप छान अशी फिनिशिंग मध्ये आपले ब्लाऊज स्टिच केलेला आहे बघा. तर चला मी याचा हे बघा इथे सुद्धा किती फिनिशिंग मध्ये आपला ब्लाऊज स्टिच झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी याचा बॅक नेक तुम्हाला दाखवते. तर हा पान आकारावरती बघा, मी पान आकारावरती याला किती छान अशी डिझाईन केलेली आहे. पहिला आपला पान आकार गळ्याचा कापून घ्यायचा, स्टिच करायचा आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती लेस पासून अशी डिझाईन तयार करू शकतो. तर मी येथे साडीच्या कपड्याचे छोटे छोटे फुल तयार करून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती एक छोटे छोटा मोती लावलेला आहे आणि ही सिल्वर कलरची लेस, प्लेन लेस लावलेली आहे. तुम्ही कोणतीही जी सूट होईल ती यूज करू शकता. आणि त्याच्या स्लीव्ज अशा आहेत, त्याला आतल्या साईडने सुद्धा मी स्लीव्ज लावलेल्या आहे. त्याच्या स्लीव्जसाठी ऑलरेडी डिझाईन होती, पण त्या ताईंना स्लीव्ज फ्रिलच्या लागत होत्या, त्यामुळे मी आतून सुद्धा बाही स्टिच केलेली आहे. अडीच इंचाची बाही मी आतल्या साईडला टाकलेली आहे, हे वेस्टेड जाऊ नये हे वेस्टेड जाऊ नये म्हणून. आणि वरच्या साईडला बघा ही एक फ्रिल घेतलेली आहे आणि ही सुद्धा फ्रिल घेतलेली आहे. तर पार्टीवेअर हा ब्लाऊज खूप छान असा दिसणार आहे. तर हे बघा, आणि ह्या ब्लाऊजची शिलाई काय घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतलेली आहे, दीडशे रुपये आपले प्रिन्सेस कटचे आणि स्लीव्हजचे आपले घेतलेले आहेत. ह्या स्लीव्ज फ्रिलच्या स्लीव्ज आहे, याचे मी शंभर रुपये लावलेले आहे, असे अडीचशे रुपये. आणि आपण साधारणतः एकच लटकन लावतो, पण याच्यासाठी वेळ लागतो, तर याचे मी धरलेले आहे पन्नास रुपये. असे करता आपले तीनशे रुपये. आणि आपले लेसचे पकडायचे आपल्याला किती झाले, लेस आणि फुलं बनवायची मेहनत ही, तर अशी मी ह्या ब्लाऊजची शिलाई चारशे रुपये घेतलेली आहे ताईंनो. आमच्या एरियामध्ये चारशे रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेते. तर बघा खूप छान असं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज हे स्टिच केलेला आहे. तर चला मी तुम्हाला दुसरं ब्लाऊज दाखवते. तर ज्या ताई नवीन आहे चॅनलवरती त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला छान छान ब्लाऊज डिझाईन मी अशा दाखवत राहील. तर हे बघा, हे आरी वर्कचं ब्लाऊज आहे माझ्याकडे स्टिच केलेलं ग्रीन कलरचं. तर याचे लांब असे स्लीव्ज आहेत, याला काही जास्त डिझाईन नाही आहे, ऑलरेडी याच्यावरती डिझाईन आहे. तर हे बघा, असा मोराचा पॅच आहे हा, बाहीवरती मोराचा पॅच आहे, छोटासा इथं कुंदन आहे. आणि याचा बॅक साईड दाखवते मी तुम्हाला. आणि हा सुद्धा प्रिन्सेस कट हा ब्लाऊज आहे. हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. बत्तीस इंच चेस्ट चेस्टचा हा ब्लाऊज आहे. तर याचा बॅक नेक दाखवते मी तुम्हाला कसा आहे. हा याचा बॅक नेक आहे. आणि हे बघा, याला मी लेस लावून छान असे लटकन तयार करून घेतलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, मार्केटमध्ये गेलं तर ह्या लटकनचे शंभर दीडशे रुपये घेतात अशा लटकनचे, तर आपण हे घरीच तयार करू शकतो. आणि याला ऑलरेडी वर्क होतं, त्यामुळे मी जसा गळा आहे तसा स्टिच केलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही ब्लाऊजला अस्तरचे पैसे मी गिरायकाकडूनच घेत असते, कस्टमरकडूनच घेत असते. आणि छान असे काठ सुद्धा आहे याचे. बघा, चंद्रकोर साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर सेम असाच ब्लाऊज माझ्याकडे स्टिच करायला आला, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचा सुद्धा बॅक नेक ह्याच्यासारखाच आहे.
तर हे बघा, हा सुद्धा आरीवर्कचाच ब्लाऊज आहे आणि जे इथं शिलाई राहते आपल्याला मापे टाकूनच कटिंग करावं लागते, त्यामुळे जास्त कमी करता येत नाही. तर येथे प्लेन कपडा जो राहिलेला आहे त्याला आपण अशी अशी स्टोनची लेस सुद्धा इथे चिपकवून लावून घेऊ शकतो, त्याने सुद्धा खूप छान असा लुक ब्लाऊजला येतो. तर मी याला अशा अशा पद्धतीची लेस येथे लावून घेणार आहे आणि याचा स्लीव्ज मी तुम्हाला दाखवते कशा आहेत. हा सुद्धा चंद्रकोर साडीवरचाच ब्लाऊज आहे. तर हे बघा, याच्या स्लीव्ज अशा आहेत, याच्या सुद्धा स्लीव्ज स्लीव्ज वरती डिझाईन आहे. बघा, तर याच्यातून तुम्हाला काहीतरी आयडिया भेटली असेल, काहीतरी तुमच्यासाठी युजफुल व्हिडिओ ठरला असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर तुम्हाला कोणता ब्लाऊज आवडला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अजून तुम्हाला कशा डिझाईन बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो.